नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy आपलं मनपूर्वक स्वागत. आज या व्हिडिओमध्ये एक तीन साध्या गोष्टी आहेत की ज्या तुमच्या दृष्टीनं खूप महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टीबाबत मी चर्चा करणार आहे. पहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा असतो की आम्हाला उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे की नाही हे केव्हा समजणार? तर आत्ता कॅप राऊंड 1 आणि कोटा राऊंड 1 आपण म्हणूया, दोघांच्यासाठी 26 जून 2025ला तुम्हाला लॉग इनमधून कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे हे तुम्हाला निश्चित समजू शकेल. मग आता पुढचा प्रश्न पडतो की मला उच्च माध्यमिक विद्यालय कोणतं आहे ते मिळालेलं आहे, त्यानंतर मी पुढं काय केलं पाहिजे? तर आपण पुढं त्या कॉलेजशी संपर्क साधा किंवा ते कॉलेज तुमच्याशी संपर्क साधेल आणि ती जी डिस्प्ले झालेला असणार आहे त्याची प्रिंट तुम्ही काढून घ्या, ते डाउनलोड करून घ्या, म्हणजे त्याची प्रिंट तुमच्यासोबत ठेवा, कारण ते प्रवेश प्रक्रियेच्या वेळेस कदाचित ते उपयोगी येणार आहे. पण तुम्हाला पसंतीचं उच्च माध्यमिक विद्यालय मिळाले असं जर गृहीत धरलं किंवा तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशनला क्लिक करा आणि त्यापूर्वी तुम्हाला ते Documents काय करावं लागणार आहे तिथं अपलोड करावे लागणार आहेत. आता जी Documents सुरुवातीला अपलोड केलेले आहेत त्यांचा काही प्रश्न नाही, पण तुम्हाला आणखीन काही सपोर्टिंग Documents आहेत की तुम्ही कॅटेगरीमधून प्रवेश मागताय किंवा अन्य कोणत्या धरणग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त आहे, ह्याची सगळी जे काही आरक्षण असणार आहे त्याच्या अनुषंगानं सगळे दाखले तुम्हाला तिथं आवश्यक असणारे आहेत. यामध्ये प्रामुख्यानं जातीचा दाखला आणि नॉन क्रिमिलेअर हे दोन दाखले खूप महत्त्वाचे असणार आहेत. म्हणजे जे आवश्यक Documents असणार आहेत प्रवेश प्रक्रियेसाठी ते सगळे अपलोड करणं हे खूप गरजेचं असणार आहे आणि ते तुम्ही करायचं आहे. त्यानंतर मुलांचा असा प्रश्न पडतो की सर मग आमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र नाही, नॉन क्रिमिलेअर नाही आणि मग आता आम्ही काय करायचं? तर या विद्यार्थ्यांच्यासाठी एक सोय अशी आहे की जर का आपण जातीचं प्रमाणपत्र किंवा नॉन क्रिमिलेअर मिळवण्यासाठी जर आपण प्रोसिजर केली असेल, प्रस्ताव सादर केला असेल, तर त्याची एक तुम्हाला पोच मिळते पहा, ज्याला ॲक्नॉलेजमेंट असं म्हटलं जातं. ती ॲक्नॉलेजमेंट तुम्ही अपलोड करू शकता, पण ती ॲक्नॉलेजमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला प्रवेश मिळेल, पण पुन्हा उच्च माध्यमिक विद्यालय तुम्हाला सांगेल की या या विहित कालावधीमध्ये तुम्हाला हे ओरिजिनल Documents दाखवावं लागेल आणि ते तुम्हाला झेरॉक्स प्रती जे काय असतील त्या तुम्हाला सबमिट कराव्या लागणाऱ्या आहेत. त्याशिवाय तुमचा प्रवेश कदाचित निश्चित होणार नाही. म्हणजे यासाठी विद्यार्थ्यांना काळजी घेणं गरजेचं आहे की तक्रारी अनेक आहेत की आमचं डॉक्युमेंट मिळत नाही, खूप महिने झाले वगैरे वगैरे. तर यासाठी आपण सतत त्याचा पाठपुरावा घेऊन या डॉक्युमेंटची पूर्तता करून घेणं खूप काळाची गरज असणारी आहे. त्यामुळे जर आपल्याकडे पोच असेल, तुम्ही प्रस्ताव सादर केलेली तर ती पोच तुम्ही अपलोड केली तर तुम्हाला अडचण कुठं येणार नाही. हा एक भाग असणार आहे. तुमची ओरिजिनल डॉक्युमेंट्स असणारी आहेत त्याची एक ओरिजिनल डॉक्युमेंटची एक स्वतंत्र फाईल तयार करा आणि त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रत्येकी साधारणतः 5 बंच आपण म्हणूया. तुम्ही म्हणाल एवढे कशासाठी, तर जवळ ठेवा, 5 बंच तयार करून ठेवा. कोणतं कधीही मागितलं तर ते तुमच्याकडे देणं अपेक्षित असणार आहे. म्हणजे ते या पद्धतीनं ती दुसरी स्वतंत्र फाईल असणारी आहे. म्हणजे ॲडमिशन घेत असताना तुमच्याकडं ते डाउनलोड केलेली स्लिप पण असणं गरजेचं आहे, कारण ते उच्च माध्यमिक मिळालेलं ते दाखवतं. म्हणजे संबंधित महाविद्यालयामध्ये जाऊन तुम्ही तो प्रवेश ज्या सांगितलाय त्याप्रमाणे तुम्हाला तो करावा लागणार आहे. आणखीन एक गोष्ट आपण करावी की जी काही ओरिजिनल डॉक्युमेंट्स असणार आहेत ती स्कॅन करा आणि त्याचा एक PDF तयार करा आणि ते PDF तुम्ही तुमचं जे ड्राईव्ह असणार आहे त्या ड्राईव्हवर अपलोड करून ठेवा किंवा मेल ID असेल त्याच्यावर दोन्हीकडे ठेवा, म्हणजे फारशी अडचण येणार नाही. म्हणजे केव्हाही भविष्यामध्ये कुठं तुम्हाला डॉक्युमेंट्स लागत असतील तर त्याचा वापर तुम्ही करू शकता किंवा आपण दुर्दैवानं ती गहाळ झाली तर तुम्हाला त्याच्या आधारे पुन्हा ते डॉक्युमेंट्स मिळवता येतात. त्यामुळं हा एक उपक्रम तुम्ही करावा आणि तो चांगला असणार आहे. नवीन टेक्नॉलॉजीच्या साहाय्यानं तुम्हाला तो करता येईल. त्यामुळं प्रवेश घेण्यासाठी जी काही आवश्यक कागदपत्र असणारी आहेत त्याची पूर्ण तयारी तुमच्याकडं असायला पाहिजे. जात प्रमाणपत्र नसेल, नॉन क्रिमी लेअर नसेल तर पोच तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. ते अपलोड करा आणि प्रवेश घ्या. म्हणजे या पद्धतीनं आपण या 26 आणि 27 तारखेपासून प्रोसिजर किंवा ॲक्टिव्हिटी आपल्याला ती करायची आहे ती आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे म्हणून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं मला योग्य वाटलं म्हणून ही माहिती पोहोचवत आहे. धन्यवाद.